जीवनात संकट येणं हे टाळता येत नाही, पण त्या संकटांना समोर जाण्याची आपली तयारी आणि वृत्तीच आपल्याला यशाच्या मार्गावर नेत असते. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस जग जिंकतो, कारण आत्मविश्वास हीच यशाची खरी पहिली पायरी असते. लोक काय म्हणतील याच्या भीतीने जर तुम्ही तुमचं खरं स्वप्न जगणं थांबवलं, तर आयुष्यभर त्यांचंच आयुष्य जगावं लागेल. संकटे येतात ते तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला नाही, तर तुमच्यातल्या शक्तीला जागं करायला येतात. आपल्याला जे मिळालंय त्यात आनंद मानणं आणि जे मिळवायचं आहे त्यासाठी प्रयत्न करणं हाच जीवनाचा समतोल आहे. तुमचं ध्येय जर खरंच मोठं असेल तर वाटेतल्या अडचणी लहान वाटू लागतात. नातं टिकवायचं असेल तर शब्दांपेक्षा भावना महत्त्वाच्या असतात आणि अहंकारापेक्षा समजूत महत्त्वाची असते. यशाचं खरं मोल त्यांनाच कळतं जे अपयशाची चव चाखून पुन्हा नव्याने उभे राहतात. जग बदलण्याची सुरुवात स्वतःपासून होते, कारण आरशात पाहिल्याशिवाय चेहरा सुधारता येत नाही. जग तुम्हाला ओळखेल तेव्हा नाही, तर तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हाच खरी उंची गाठता येते. आयुष्याच्या वाटचालीत काही माणसं सोबत येतात, काही सोडून जातात, पण प्रत्येकजण काहीतरी शिकवून जातो. सपने पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी झोप त्यागणं हाच खरा संघर्ष आहे. तुमचं प्रेम शब्दात मोजू नका, ते वागण्यातून आणि काळजीतून दिसू द्या. जी माणसं तुमच्यावर विश्वास ठेवतात त्यांचा विश्वास तुमचं खरं सामर्थ्य असतो. कोणत्याही माणसाची किंमत त्याच्या पैशाने नाही, तर त्याच्या मनाने ठरते. एखादी गोष्ट तुम्हाला वारंवार पडते म्हणजे ती शिकण्याची वेळ आली आहे, पळण्याची नाही. जीवनात किती वेळा पडलात याचं महत्त्व नाही, किती वेळा उठलात हेच यश ठरते. स्वप्न पाहणं महत्त्वाचं आहे, पण त्या स्वप्नांसाठी कष्ट करणं ही खरी भक्ती असते. तुमच्या यशाच्या कहाणीत किती संघर्ष होता हेच लोकांना प्रेरणा देतं, संधी नाही. कधी कधी उत्तर शोधण्यापेक्षा थोडा वेळ शांत बसणं जास्त उपयोगी पडतं. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो, फक्त त्याचं स्वागत ओळखता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त त्याला तक्रारींच्या चष्म्यातून पाहू नका. माणसं बदलतात, काळ बदलतो, पण चांगुलपणा नेहमीच लक्षात राहतो.
खऱ्या प्रेमात मी नसतं, तिथं फक्त आपण असतं. तुमचं मन स्वच्छ असेल तर जग तुम्हाला आरशासारखं स्वच्छ दिसेल. दुसऱ्यांच्या यशाचं कौतुक करणं हे स्वतःच्या यशाकडे जाण्याचं पहिलं पाऊल आहे. तुमची वाट कुठेही सुरू झाली असो, जर तुमचं ध्येय पक्कं असेल तर पोहोचल्याशिवाय थांबू नका. कोणत्याही नात्यात संवाद नसला की गैरसमज आपलं घर बांधायला लागतात. आयुष्य कितीही कठीण झालं तरी स्वतःच्या मूल्यावर ठाम राहणं हेच खरं यश आहे. कधी कधी आयुष्य तुम्हाला थांबवून फक्त एक गोष्ट सांगतं, थोडा वेळ स्वतःसाठी जग.